ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कौलव जिल्हा परिषद शाळेची मोठी भरारी, चंद्रकांत पाटील यांचे महत्त्वपूर्ण योगदान, प्राध्यापक अर्जुन आबिटकर. राधानगरी तालुक्यातील कौलव जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेने शैक्षणिक क्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे. ग्रामपंचायत कौलव आणि चंद्रकांत पाटील कौलवकर यांच्या महत्त्वपूर्ण योगदानातून शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेत लक्षणीय वाढ झाली आहे, असे प्रतिपादन के डी सी बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांनी केले.
केंद्रशाळा कौलव येथे विविध परीक्षांमध्ये उत्कृष्ट यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात जिल्ह्यातील पहिली सौर ऊर्जा प्रकल्प आणि पेव्हिंग ब्लॉक या विकास कामाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर आणि चंद्रकांत पाटील कौलवकर यांनी स्वतःच्या खर्चातून सुमारे एक पूर्णांक पन्नास लाख रुपये खर्च करून शाळेच्या स्वागत कमानीचं अनावरण केलं. या व्यतिरिक्त चंद्रकांत पाटील यांच्या वतीनं शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलेल्या दहा विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार रुपयांचे बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी सरपंच रामचंद्र कुंभार, उपसरपंच सरिता पाटील, माजी उपसरपंच अजित पाटील, सदस्य विशाल कुंभार, सदस्य प्रकाश कांबळे, बाबासो पाटील, युवा नेते प्रकाश हुजरे, युवा नेते सत्यजित चरापले, उत्तम चरापले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष हेमंत कांबळे, शाळेचे मुख्याध्यापक पंडित चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.